होटगी येथील बेपत्ता झालेल्या मुलांचा शोध लावल्याने वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांचा सत्कार करण्यात आलाय.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथील बेपत्ता झालेल्या मुलांचा शोध लावल्याबद्दल वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांचा सत्कार करण्यात आला. शुभम फुलारी हे काही दिवसापासून बेपत्ता झाले होते, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबियांमध्ये चिंतेचं वातावरण होतं. कुटुंबियांनी वळसंग पोलिसांशी संपर्क साधून त्यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार नोंदवली होती. वळसंग पोलिसांनी या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ शोध मोहीम सुरू केली. तांत्रिक विश्लेषण आणि मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास करत शुभम फुलारी यांचा शोध लावला. शुभम फुलारी हे सुखरूप असल्याचं पोलिसांनी सांगितलं असून त्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आलं. पोलिसांचं त्वरित आणि प्रभावी काम असतं. बेपत्ता व्यक्तींचा शोध घेणं हे पोलिसांसाठी एक महत्त्वाचं आणि संवेदनशील कार्य असतं. अशा परिस्थितीत वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले यांनी वेळेत कारवाई करून मुलांना शोधून काढल्यामुळे फुलारी कुटुंबानं वळसंग पोलिसांचे आभार मानून कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी अनिल सनगल्ले यांचा सत्कार करण्यात आला.
शुभम सुरेश फुलारी, राहणार होटगी, दक्षिण सोलापूर. 14 तारखेला घरून न सांगता मी गेलो होतो आणि तेव्हापासून सगळेजण शोधत होते. 19 तारखेला मी मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस इथे सापडलेला आहे. तर संपूर्ण वळसंग पोलीस टीमचं मी मनापासून आभार मानतो.
मी सुरेखा सुरेश फुलारी, होटगी गाव, दक्षिण सोलापूर. माझा मुलगा 14 तारखेला सोमवारी घरातून न सांगता निघून गेला होता आणि आपले वळसंग पोलीस ठाण्याचे सनगले सर आणि त्यांची टीम पूर्ण आणि चव्हाणसाहेब, यादव सर यांच्यामुळे आज माझा मुलगा सुखरूप घरी पोचला आहे. त्याबद्दल वळसंग पोलीस ठाण्याचे आणि सरांचे खूप खूप आभार मानण्यासाठी आम्ही इथे आलो होतो.
पोलीस स्टेशन सोलापूर ग्रामीण येथे दिनांक 15 तारखेला 15 जुलै या रोजी एक तक्रार आली होती की दिनांक 14 तारखेला होटगी या गावातील शुभम सुरेश फुलारी व 31 वर्ष हा युवक बेपत्ता झाला आहे. त्याची मिसिंग आमच्याकडे तक्रार आली होती 15 तारखेला. त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं की आम्ही 2 दिवस त्याचा म्हणजे शोध घेतला आणि आज रोजी आम्ही तक्रार देत आहोत असं सांगितले आणि आम्ही तक्रार दाखल केली. त्याचं वर्णन घेतलं आणि त्यानंतर आम्ही आमच्या तांत्रिक तपासानुसार त्याचा शोध घेतला. मुलांना आम्ही वेगवेगळ्या टोळ्या करून त्याच्या मित्राची वगैरे शोध घेतली. तात्काळ यंत्रणा आम्ही कार्यान्वित केली. त्यानुसार त्या मुलाची माहिती आम्हाला भेटली की तो मुलगा मुंबईमध्ये सेंट्रल इथे आहे. तो सध्या काहीतरी घरच्या कौटुंबिक ताणामुळे तो गेला होता असं लक्षात आल्याने आम्ही तिथं त्याला मुंबईवरून ताब्यात घेऊन आज रोजी त्याच्या कुटुंबाला आम्ही आज सुपूर्द केलेला आहे. कुटुंबाचा जो आनंद आहे तो आता द्विगुणित झालेला आहे. खूप म्हणजे भीतीच्या वातावरणामध्ये त्यांचं कुटुंब होतं. त्यांना तात्काळ 2 दिवसाच्या आत आम्ही त्या मुलाला शोधून आम्ही दिलेला आहे.